हॅलो, नमस्कार. मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, आजचा दिवस आहे तो म्हणजे 4 मार्च आणि आज माझी मुलगी अन्विकाला 3 वर्ष पूर्ण झाली. तिचा आज वाढदिवस आहे. वाढदिवस निमित्त आम्ही कार्ला निवासिनी शक्तिदायिनी श्री ekvira आई, महाराष्ट्राची आराध्य दैवत, त्यांच्या दर्शनासाठी लोणावळा स्टेशनला उतरलो. आता लोणावळा स्टेशनपासून डायरेक्ट जर आपण रिक्षा केली तर जवळपास 200 ते 300 रुपये आपल्याला कार्ला फाट्याला उतरायला घेतात. आणि जर आपण थोड्या अंतरावर चालून गेलो तर जो चौक येतो तिथून आपण शेअरिंगची रिक्षा घेऊन कार्ला फाट्याला उतरू शकतो. बस 20-20 रुपये शेअरिंगच्या तिकीटने आपण कार्ला फाट्याला पोहोचू शकतो. तर आम्ही शेअरिंगची रिक्षा प्रिफर केली, थोड्या अंतरावर चालून आलो आणि मग शेअरिंगच्या ऑटोने बसलो. आणि इथे तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते आहे. तर इथे उतरल्या उतरल्या इतकं थंड वातावरण होतं, ऊन होतं परंतु ते जे लाटा येतात गरम तशा नव्हत्या, जी हवा होती ती खूप छान थंड होती आणि लवकर आम्ही पोहोचून गेलो होतो कार्ल्या फाट्याला. आणि इथे जे दाखवते आहे ते गेट आलं देवी आईचं आणि त्याच्या बाहेरच ऑटो असतात. तर इथे बस वगैरे सुविधा नसते, तर आपल्याला प्रायव्हेट वाहननेच देवीच्या पायथ्यापर्यंत जावं लागतं. त्यासाठी इथे भरपूर ऑटो उभे असतात आणि आपण त्याच्याच मदतीने देवीच्या पायथ्यापर्यंत जाऊ शकतो. आणि देवीच्या पायथ्याशी जाण्यासाठी 2 टप्पे लागतात. एक म्हणजे आपल्याला ते खाली उतरवतात डोंगराच्या खाली आणि दुसरी ऑटो तिथून परत असतात ऑटो, तर तिथून आपण एक्झॅक्ट गडाच्या पायथ्याजवळ उतरतो. तर नशिबाने आम्हाला हे ताई दादा मिळाले होते आणि ते देखील देवीच्या दर्शनाला जात होते आणि आम्ही त्यांच्यासोबत शेअरिंगने गेलो मग, आणि अगदी रिझनेबल रेटने आम्हाला त्यांनी देवीच्या गडाच्या पायथ्यापर्यंत घेऊन आले. सह्याद्रीच्या रांगांमधील हे स्थान आणि येथील वातावरण नेहमीच थंड असते. नयनरम्य निसर्ग, चोहीकडे झाडे, देखण्या पर्वतरांगांचा हा परिसर पाहून मन अगदीच प्रसन्न होऊन जातं. आणि ताईंनो, यासोबतच जो डोंगर मी तुम्हाला दाखवते आहे तर त्याचा टोकापर्यंत आपल्याला जायचं आहे आणि देवीचं मंदिर टोकावर आहे. तर आपल्याला इथून आता पायऱ्या चढून गडावर जायचं आहे.
इथे आता आम्ही प्रवेश करतो आहे आणि पायऱ्यांना लागून आजूबाजूला इतके दुकानं असतात, फुलहार, देवीची ओटी, खणा नारळाचे साहित्य, त्यानंतर मग खाण्याच्या बऱ्याच वस्तू, त्यानंतर देवीच्या नावाने हे जे वुलनची टोपी बनवलेली असते तर ती देखील लोक भरपूर घेतात. लहान मुलांसाठीची खेळणी आणि चाट, पकवान असं मिळून इतके सारे दुकानं असतात. म्हणजे आपण वरती जातो तोपर्यंत आजूबाजूला दोन्हीकडे भरपूर दुकानं लागलेले असतात. आणि हा एक वेगळा रस्ता देखील आहे. तर देवीच्या गडावर यायला दोन रस्ते आहेत. त्यानंतर मग इथे देखील मिठाईच्या दुकाना भरपूर आहेत, फुलहार, नारळ, कुंकू असं सगळं भरपूर प्रमाणात दुकानं आहेत. तर आपण इथून पण घेऊ शकतो आणि वरती पण भरपूर दुकानं असतात, तर तिथून देखील आपण घेऊ शकतो. आणि इथे असलेले देवी आईचे हे फोटो ते मला खूपच अत्यंत आकर्षक दिसत होते आणि असं अट्रॅक्ट करत होते जणू आपल्याला. तर हेच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. देवीचा फोटो बघूनच इतकं मनाला प्रसन्न वाटत होतं. आणि मग त्याच इथेच देवीचं दर्शन करून पुन्हा आम्ही निघालो गडावर चढायला. डोंगर चढताना रस्त्यात एक मंदिर लागते. या मंदिरात देवीच्या पावलांचे ठसे खडकात उमटले आहेत. या मंदिरला पाच पायरी देवस्थान ekvira devi पादुका मंदिर असं म्हणतात. आणि ताईंनो, आता गरमी देखील चालू झाली आहे. आम्ही सकाळी 10ला जरी गेलो तरी ऊन भरपूर होतं. तर त्यासाठी पायऱ्याच्या दोन्ही कडेला ऊसाची रसवंती, काही ताक विकणारे, लस्सी विकणारे असे बरेच आजी आजोबा होते आणि छान थंडगार माठातली लस्सी, ताक बनवून ते देत असतात आणि इतक्या प्रेमाने आपल्याला आपुलकीने हाक मारत देखील असतात. तर अशा रीतीने आम्ही स्टेप बाय स्टेप थोडा ब्रेक घेऊन गड चढालो. आणि हा गड चढताना माझ्या मुलीला तर इतका प्रचंड आनंद होत होता, तो म्हणजे वेगळाच होता अजून. आणि अशा रीतीने ती संपूर्ण गड देखील ती पण चढली, ते आम्हाला एक कौतुक होतं तिचं. कार्ला निवासिनी शक्तिदायिनी एकविरा आई महाराष्ट्राची आराध्य कुलदेवता, हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आई एकविरा म्हणजेच आदिमाता रेणुका ही परशुरामाची माता होय. परशुरामाने आपल्या पराक्रमाने सर्वत्र कीर्ती मिळवली, म्हणून एका वीरपुत्राची आई म्हणजेच एकविरा माता होय. एकविरेती विख्यात्या सर्व काम प्रदायिनी सह्याद्री खंडता असा उल्लेख सापडतो की शंकरानेच आईला एकविरा हे नाव देऊन ठेवले आहे. आई एकविरेचे स्थान कार्ला गडावर स्वयंभू असून अतिशय प्राचीन आहे. आईची मूर्ती स्वयंभू तांदळा दगडात प्रगटलेली शेंदूर चर्चित आहे. आईचे नेत्र मिन्यापासून बनवलेले आहेत. आईचे रूप प्रसन्नकारी आहे. एकविरा देवी ही जलदेवता म्हणून प्रसिद्ध आहे.
आणि आईच्या डाव्या हाताला आईची नणंद जोगेश्वरी देवीची शेंदूर चर्चित मूर्ती आहे. अश्विन व चैत्र महिन्यात देवीच्या उत्सवात यात्रा होतात. कोळी, आगरी, कुणबी, सोनार, कायस्थ, पाठारे प्रभू, चौकळशी, पाचकळशी, क्षत्रिय, वैश्य इत्यादी समाजांची आई ekvira कुलस्वामिनी आहे. त्यामुळे ठाणे, मुंबई, रायगड व पुणे येथील लोकांची वर्षभर गर्दी असते. विशेष करून कोळी व आगरी समाजातील लोक वर्षभर आईच्या दर्शनासाठी येतात. जगभरातून भाविक आईच्या दर्शनाला येतात. आणि अशा रीतीने आम्ही गडावर आलो. गडावर येतात आम्ही इथे दर्शन घेतलं देवीचं. आणि जसं तुम्हाला सांगितलं, देवीचं वाहन हे इथे कोंबडा असतो आणि बरेच कोळी लोक इथे देवीला कोंबडा देखील वाहतात. तर ताईंनो, रांगेत जाण्या अगोदर मी इथे देवीची ओटी काढून घेत आहे. बरंचसं साहित्य मी घरूनच आणलं होतं आणि जे काही एक दोन वस्तू होत्या ते मी इथून खालून पायथ्यावरून घेऊन घेतल्या होत्या. तर मी साडी आणि खण, त्यासोबतच नारळ आणि हळदी कुंकवाच्या पुड्या असे मी घरून घेऊन आले होते. इथे आल्यावर मग आता मी बांगड्या खालून घेतल्या. तर 12 बांगड्या मी हिरव्या घेतल्या. त्या देवीच्या साडीचे जे पॅकेट आहे त्याच्यात ठेवला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवीचा सगळ्यात प्रिय तो म्हणजे विडा, तर तो देखील मी ठेवून घेते आहे. आणि दुसरं म्हणजे विडा आणि सुपारी देखील मी ठेवते आहे. तर अशा रीतीने संपूर्ण ओटी मी काढून घेतली आहे आणि ओटीच्या याच्यात आपल्याला मिठाई देखील ठेवायची आहे आणि फुलं ठेवते आहे. तर अशा रीतीने संपूर्ण ओटीचं साहित्य मी काढून घेतलं आहे आणि ते आता घेऊन रांगेत आपल्याला उभं राहायचं आहे. तसं गर्दी नाही आहे, डायरेक्टच आमचा नंबर लागला. आणि खरं सांगायचं ताईंनो, तर आमचा नंबर लागल्यानंतर मग नंतर मागे एवढी गर्दी होती, बराच वेळ लाईन देखील चालली होती. आम्ही लवकर पोचलो त्यामुळे असेल कदाचित की आम्ही गेलो तर एवढी आम्हाला, तुम्ही बघू शकतात की पुढे पण गर्दी नाही आहे आणि आमच्या मागे देखील जास्त गर्दी नव्हती. तर अशा रीतीने गर्भगृहामध्ये आम्ही आता प्रवेश करत आहोत. तर ताईंनो, ज्या वेळेला गर्भगृहाला प्रवेश केला त्यानंतरचा जो फील आहे, तो ऑरा आहे, तो आपण कधीच शब्दात मांडू शकत नाही. तसंच काहीसं माझ्यासोबत झालं. मी देवीची ओटी भरली, माथा टेकला, हळदी कुंकू वाहिलं आणि ज्या वेळेला देवीचं रूप बघितलं ते बघून अगदीच म्हणजे बाहेरची जी काही आपली विचार आहे, टेन्शन आहे किंवा आपल्याला हे करायचं आहे, ते बाकी आहे, हे सगळं विसरून बस आपण देवीसोबत एकरूप होत असतो. आणि देवीचा तो चेहरा, मुखवटा बघून इतकं मनाला प्रसन्न वाटतं आणि जणू आपण देवीसोबत तो ऑरा आपल्यासोबत घेऊन जात असतो. आणि खरंच तसं असतं की जे देवस्थान अगदी स्वयंभू आणि तिथला जो पॉझिटिव्ह वाईब क्रिएट करते. आपण तिथल्या दर्शन मात्रानेच आपण आपल्यामध्ये एक वेगळी एनर्जी तयार होत असते आणि ती एनर्जी आपल्याला प्रत्येक वेळी मोटिवेट करत असते नवीन कामं करण्यासाठी, नवीन नवीन पद्धतीने हिंमत घेण्यासाठी. बऱ्याचदा आयुष्यात आपण खचून जातो, विचार येतात, टेन्शन येतात, तर त्यावेळेला हाच ऑरा, हीच ती शक्ती आपल्याला कामात येते. बऱ्याच वाईट विचारांपासून ती आपल्याला दूर करते आणि चांगल्या रस्त्यावर, चांगल्या मार्गावर चालण्याचा आपल्याला एक बळ देत असते. आणि अशा रीतीने कुठल्याही देवस्थानाला आपण दर्शन घेतलं की आपले नक्कीच मार्ग मोकळे होत असतात. माझा तर याच्यावर पूर्ण पूर्ण विश्वास आहे. म्हणजे बऱ्याचदा मी काय टेन्शनमध्ये असेल ते तर मी काही सांगण्यापेक्षा मी देवदर्शन पहिले प्रिफर करते आणि ज्या वेळेला देवदर्शन करते त्यानंतर नक्कीच आपल्याला एक नवीन मार्ग सापडत असतो. जणू देवच आपल्याला तो मार्ग दाखवत असतो आणि आपल्याला थेटपर्यंत हात पकडून आपल्याला त्या मार्गावर चालवत असतो. तर अशा रीतीने दर्शन झालेलं आहे आणि बाहेर जाण्याच्या मार्गाने आम्ही बाहेर निघालो आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल ताईंनो, किती ती रस्ता गर्दी होती. हल्ली तर कमी असते, परंतु ज्या वेळेला नवरात्र उत्सव असतो त्यावेळेला या रांगांमधून आपल्याला देवीचे दर्शन करू शकतो. आणि बाहेरचा परिसर हा असा आहे, एवढं मोकळं मैदान आहे आणि तिथे मग देवी आईचा मंदिर आहे. तर अशा रीतीने पूर्ण डोंगरांमध्ये देवी माता बसली आहे आणि हा तो पूर्ण सह्याद्रीच्या रांगा आहेत. आणि जाताना जेव्हा पायथ्या उतरताना आम्ही जेव्हा बघितलं तर हीच क्लिप तुमच्यासोबत शेअर करत आहे की किती सारी गर्दी झाली होती. नंतरून जेव्हा आम्ही सकाळी चढत होतो त्यावेळेला पण होती गर्दी, पण कमी होती, परंतु ज्या वेळेला आम्ही निघालो जायला त्यावेळेला भरपूर गर्दी होती. तर अशा रीतीने माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ekvira देवीचं दर्शन घेतलं, जे खूप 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 प्रसन्न करणारं होतं. आणि देवीच्या दर्शन मात्राने आपण एक नवीन ऊर्जा, नवीन एनर्जी, नवीन वाईब्स घेऊन लाईफचे पुन्हा रिस्टार्ट करत असतो, असंच काहीसं फील होत असतं. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि कुलस्वामिनी ekvira माता की जय.